तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजचे लाईव्ह कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आजचे आहे तर कापसामध्ये थोडे प्रमाणात वाढ झालेली आहे. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आले असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक 79 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7550 रुपये आणि सर्वसाधारण दर 7275 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे बोरगाव मंजू, जिथे आवक 88 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 8189 रुपये आणि सर्वसाधारण दर 8094 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 120 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7650 रुपये, जास्तीत जास्त दर 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर 7825 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सेलू, जिथे आवक 2200 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6900 रुपये भेटलेला आहे, जास्तीत जास्त दर 7840 रुपये भेटलेला आहे आणि सर्वसाधारण दर 7700 रुपये इतका भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुम्हाला हा नवीन अपडेट कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.